नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
मी उपोषण अ, जाहीर केल्यापासून अनेक लोकांच्या माध्यमातून अ, मला त्या ठिकाणी समजावण्याचा प्रयत्न केला, नंतर अनेक अ, आमिषसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला. शेवट आपल्याला जनता महत्त्वाची. जे अ, म- कर्मचारी एखाद्या लोकप्रतिनिधीशी लोकप्रतिनिधीला जर अ, व्हाया अ, काही आमिष दाखवण्याचा प्रयत्न करीत असतील, याचा अर्थ त्यांनी किती आमाप संपत्ती कमवलेली, आपाप मा जास्त माया कमवलेली, याचा अर्थ ते दोषी लोक आहेत, त्या दोषींवर कारवाई झाली पाहिजे. अनेक लोकांच्या माध्यमातून माझ्याकडे तर रोज सकाळ संध्याकाळ चार लोक यायचे, त्यांच्या विभागातले यायचे, काही त्यांच्या संबंधित विभागातले लोक यायचे. पण या मतदारसंघातल्या प्रत्येकाला माहिती आहे, nileshlanke एखाद्या गोष्टीत जर हात घातला तर त्यामध्ये आउटपुट काढल्याशिवाय मी उठत नाही.